नमस्कार मंडळी, मी अंकिता स्वागत करते आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. इतकी छान अशी मॉर्निंग झाली आहे. सकाळी सकाळी मस्त मी केस वगैरे धुतले, नंतर घेतला नाश्ता करायला. आणि रोजचा टास्क म्हणजे पौष्टिक काय बनवायचं. सो गाजर घेतलं, पालक घेतली थोडीशी, शिमला मिर्च कापून घेतली, आलं किसून घेतलं आणि थोडीशी कोबी आणि यात तांदळाचं पीठ, रवा, चिली फ्लेक्स आणि थोडेसे मक्याचे दाणे टाकले. ते सगळं एकत्र करून घ्यायचं, असं पातळसं बॅटर बनवायचं, त्यात थोडं मीठ टाकायचं आणि त्याचे छान धिरडे करून घ्यायचे. मस्त लागतात. मी पण फर्स्ट टाईमच केले होते, पण सर्वांनाच खूप आवडले. हे बघा, छोटंसं आधी करून बघितलं चिटकतंय की काय, पण होत होतं छान. सो हे छोटंसं पहिलं डोलोसाठी बनवलं आणि डोलोला पण खूप आवडलं. यात हवे तशा आपण वेगवेगळ्या व्हेजीस पण ॲड करू शकतो, जे हवं ते, आणि खूप हेल्दी पण आहे. त्यानंतर मी साडी घातली. आज ऑरेंज कलर आहे. कलर काय फॉलो करत नाही मी, कारण सर्वच कलरच्या साड्या नाही आहेत माझ्याकडे, पण जे आहे ते मी घालते. आणि आज देवीला पण जायचं होतं, सो साडी घालून घेतली, छान देवपूजा केली डोलोने आणि मी. डोलो बघा, आज वेगळंच चालू होतं की मांडीवर बसूनच बाप्पा करायचा आहे, मांडीवर बसून. थोडा वेळ बसली पण नंतर उठली. बाप्पा करायच्या वेळेस तिला माहिती आहे मांडीवर बसून नाही करू, त्यामुळे ती खाली बसून तिने बाप्पा केला छान. आणि रोजचं वेगवेगळे कलर बायका घालतात साड्या वगैरे. मलाही वाटतं रोज वेगवेगळी साडी घालावी, पण सकाळी सकाळी खूप धावपळ असते, सो ते साडी घालून काम करणं जरा अवघड होतं, म्हणून मी सर्व आवरल्यावर साडी घालून घेते. हे बघ, इतकी छान अशी पूजा केली आम्ही. आणि आता डोलो मस्त खाली डोकं टेकवून बाप्पा करते. त्यानंतर डोलोला ॲपल दिलं खायला, कारण धिरडे खाल्लेले होते, मग तिला इतकी भूक नव्हती, ॲपल खाल्लं. आणि बाबाला जेवायला दिलं. आपण भूर चाललो ना बाप्पा करायला? तिकडे यात्रा असेल, ओके? आणि यात्रेमध्ये खूप साऱ्या खेळण्या असतील, तू मागशील का?
नाही.
नाही ना? का बरं?
नाही.
नाही मागणार?
नाही.
आपल्याकडे आहे ना, त्याच्यामुळे.
आपल्याकडे आहे ना डोलो?
हो बेटा.
हा ना?
हो, मागायचं नाही ना?
मागायचं नाही डोलो.
Yes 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 mamma.
हा.
ओके.
किडनॅप करून देता.
किडनॅप करून येतं आपल्याला?
हा डोलो.
हो ना?
तुला पण किडनॅप करून देता.
हो का?
हो डोलो.
मी नाही मागणार काही, मी काहीच नाही मागणार तिकडे.
हा.
मी त्रास पण नाही देणार.
हा डोलो.
तू पण नको देऊ हा मम्मा.
हा.
Okay fine.
Fine.
Okay done हा, प्रॉमिस ना?
हे बघ.
हो. डोलोच्या त्या खोट्या वादावर विश्वास ठेवून आम्ही तिला ती गावात नेलं दर्शनासाठी देवीच्या. इतकं सुंदर मंदिर आहे आमच्या इकडे दर्शनासाठी आणि तिथे यात्रा पण भरते, पण संध्याकाळी खूप गर्दी असते, त्यामुळे आम्ही दुपारीच गेलो होतो. का इथे गर्दी नव्हती बघा, एकदम रिकामच होतं मंदिर. सो मग दुपारचं गेलो आम्ही, म्हणजे दर्शन छान होतं. बघा किती छान सजवलं आहे देवीला.
इतकं सुंदर वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं या मंदिरात. बघा चरण देवीचे. आणि इथे डोलो बाबासोबतच, आजोबासोबतच होती दर्शनासाठी. तिला माहीत होतं, तिने बघितलं होतं इतक्या खेळण्या वगैरे, तर तिला माहीत होतं आजोबाचाच पिछा करा म्हणजे काय, आजोबासोबत असले म्हणजे जे पाहिजे ते घेता येतं. हे बघा किती सारे दुकानं आहेत आणि इथून जो मध्ये वरती जाण्यासाठी रोड आहे तिथून वरती सर्व यात्रा भरलेली आहे. त्यानंतर मम्मीच्या मैत्रिणीकडे गेलो आम्ही, जे मंदिराच्या जवळच राहते, आणि त्या मावशींनी डोलोला झाली तेव्हा बघितलेलं होतं, त्यानंतर इतकी मोठी झाल्यावर बघितलं, त्यांना खूप आनंद झाला डोलोला भेटून. ते बघा त्या सांगत होत्या डोलोचे व्हिडिओ बघते, मला खूप आवडती डोलो, आणि तिला भेटायचंच होतं. तिकडनं आलो, खूप गरम झालं होतं, मग डोलोला आंघोळ घातली, फ्रेश केलं छान आणि झोपी लावलं. संध्याकाळी मस्त डोलो अशी दांडिया खेळून दाखवत होती. मम्मीने तिच्यासाठी अशा दांडिया घेतल्या होता आणि आधी खूप जोरजोरात मारत होती, मग तिला सांगितलं हळूच मार आणि डान्स करून खेळ. तर हे बघा कशी करून दाखवती की कशी दांडिया खेळता. तिला खूप हौस आहे दांडिया खेळायची, पण मग इकडे खूप मोठे मोठे मंडळ आहेत, खूप गर्दी असते दांडिया खेळण्यासाठी. सो मी तिला घेऊन जात नाही, असंच लांबून त्याची आजी नेते, तिला दाखवते आणि आणते पुन्हा. आणि मग त्या डीजेच्या आवाजात घरातच ती इतकी छान दांडिया खेळते. आणि हे बघा देवी बनली आता, बघा रोज म्हणते मला देवी बनव. त्यानंतर आम्ही हा बिग बॉसचा सुवर्ण क्षण अनुभवला आणि सूरज विन झालेला आहे, सर्वांनाच माहिती आहे. तर खूप छान वाटलं, एक गरीब मुलगा इतका छान मोठा शो जिंकला आहे, त्याला पण त्याचं पण स्वप्न पूर्ण होईल आता. आणि मस्त वाटतं असं काही झालं की छान वाटतं. सर्वसाधारण मुलगा आहे तो बिचारा, सो त्याला पण ट्रॉफी मिळणं डिझर्विंगच आहे तो पण. हे बघा इथं तो विन झाला आणि डोलोचा त्यानंतर इतका छान डान्स चालू होता, ती पण बघत होती खूप लक्ष देऊन. हे बघा तिला पण आनंद झाला, तिला पण कळलं, ती ओरडत होती मम्मा ट्रॉफी मिळाली, ट्रॉफी मिळाली. आणि तिची ट्रॉफी होती तिच्या हातात, तो म्हणजे फुगा, ती ती ट्रॉफी म्हणूनच हे करत होती. आणि हे बघ झापूक झुपूक झापूक झुपूक डान्स केला आणि असं संपवला आजचा दिवस. बाय.